नमस्कार. आपल्या धर्मात एकादशीला खूप महत्त्व असते. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये आषाढी एकादशी खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आपण आषाढी एकादशी म्हणतो. या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्ये थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हणतात. आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठीच खास असतो. वारकरी संप्रदायासाठी तर हा दिवस दिवाळी इतकाच मोठा असतो. महाराष्ट्रात लाखो वारकरी चालत जाऊन पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात. त्याचप्रमाणे या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देखील विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजाही होते. पण काही लोक असेही असतात ज्यांना काही कारणामुळे पंढरपूरला जाणं शक्य होत नाही. मात्र या शुभ दिवशी तुम्ही घरच्या घरी विठुरायाला नमन करून पूजा करू शकता आणि घरच्या घरी देखील आषाढी एकादशी साजरी करू शकता. तर आपण जाणून घेऊया आषाढी एकादशीच्या दिवशी श्री विठ्ठलाची पूजा कशी करायची. वर्षभरातील सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास केला जातो. एकादशीचा हा दिवस भगवान विष्णूला समर्पित असतो, म्हणून या दिवशी विठ्ठलासह भगवान विष्णूचीही उपासना करावी. सकाळी आंघोळ आटोपून देवाजवळ दिवा लावावा, उदबत्ती, धूप, निरांजन लावावे. त्यानंतर सर्व देवांची मनोभावे पूजा करावी आणि त्यानंतर घरामध्ये जर विठ्ठल रुक्मिणीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची पूजा कशी करावी ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. जर समजा तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती म्हणजेच गोपाल कृष्ण हा प्रत्येकाकडे असतोच, त्याची पूजा केली तरी सुद्धा चालते. कारण गोपाळ कृष्ण, विठ्ठल म्हणजेच पांडुरंग ही विष्णूचीच रूपं आहेत. तर पाटावर वस्त्र अंथरून घ्यावे, त्यावर फोटो असेल तर तो मांडून घ्यावा, मूर्ती असेल तर ताम्हणात घ्यावी. फोटोची पूजा आपण प्रोक्षण या पद्धतीने करतो. प्रोक्षण म्हणजे फुलाने फोटोवर पाणी शिंपडावे, त्यानंतर थोडेसे पंचामृत शिंपडावे, त्यानंतर पुन्हा पाणी शिंपडावे व फोटो स्वच्छ कापडाने पुसून घ्यावा.
मूर्तीला स्नान घालावे. सर्वप्रथम शुद्धोदकाने म्हणजे पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने. पंचामृत म्हणजे दूध, दही, साखर, मध आणि तूप यांचं एकत्रित केलेलं मिश्रण. आणि परत शुद्धोदकाने स्नान घालावे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून खाली थोडेसे तांदूळ टाकून पाटावर मांडावी. त्यानंतर मूर्तीला किंवा फोटोला गंध लावावा. अष्टगंध किंवा चंदन हे विठ्ठलाला ज्याप्रमाणे गंध लावलेला असतो तसाच लावावा. त्यानंतर फूल हार अर्पण करावा. आणि विशेष म्हणजे या दिवशी विठ्ठलाला तुळशीच्या मंजुळा अवश्य अर्पण करावा. त्यानंतर फळांचा नैवेद्य दाखवावा, नसेल तर साखर ठेवावी आणि विठ्ठलाची आरती या दिवशी नक्की करा. आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना सुद्धा करावी. घरच्या मंडळींना प्रसादाचे वाटप करावे. शक्य झाल्यास जवळच्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी जावे. एकादशीच्या दिवशी पूर्ण वेळ उपवास केला जातो. या दिवशी उपवास केल्याने अक्षय फळ प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचेही पालन करण्याचा सल्ला हा धर्मशास्त्रात देण्यात आलेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा आणि दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या दिवसापासून चातुर्मासही सुरू होतो. त्यानंतर कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार या दिवशी काही कामं करण्याचा सल्ला देण्यात येतो. एकादशीच्या दिवशी काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी करणे टाळावे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि देवाच्या मंत्रांचा जप नक्की करावा. भक्तीमध्ये तल्लीन होऊन भगवंतावरची श्रद्धा व्यक्त केली पाहिजे. या दिवशी चुकूनही मांस, दारू, लसूण, कांदा यांचे सेवन करू नये. या दिवशी कोणताही नशा करणारे पदार्थ सेवन करू नयेत किंवा या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचार करू नये. तर या दिवशी भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन व्हावे, भगवान विष्णूची कथा ऐकावी आणि मंत्रांचा जप करावा. तर अशा पद्धतीने व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.